हो, पाणी बॉटल कितीला आहे? हा, किती रुपयाला आहे?
20.
20 रुपयाला का? त्याच्यावरती 15 रुपये MRP आहे ना? हा, म्हणजे साधी आणखी थंड म्हणजे याचे काही नियम आहेत का वेगवेगळे? कसे? मला थोडक्यात सांगा ना.
थंड करायचं.
हा?
थंड करायचं चार्जेस.
थंडी करायचे चार्जेस घेता का? म्हणजे आता ही पाण्याची बॉटल प्रायव्हेट आहे का शासकीय?
शासकीय ना.
शासकीय. मग त्याच्यावरती 15 रुपये MRP आहे, तुम्ही 20 रुपयाला काय विकता मग?
घ्या ना, 15ला घ्या.
हा?
घ्या ना, 15ला घ्या.
नाही, तुम्ही पहिले 20 का बोलले?
थंडी 20ला देतो ना.
हा?
थंडी 20ला देतो.
बघा भावांनो, आपल्या सिडको बस स्टँडवर ग्राहकांची हे जे आपले ST महामंडळांना प्रवास करणारे कुठले लोक आहेत, जे गरीब आहेत ST महामंडळांना तेच लोक प्रवास करतात. आणखी असे ठेकेदार साहेब आहेत काही, जे 15 रुपयाची गोष्ट जी आहे ते 20 रुपयाला विकतात. त्यांना विचारलं आपण, मग 20 रुपयाला तुम्ही का विकता? तर ते म्हणतात की बाबा याला जे आम्ही थंड करतो ते थंड करायचे सुद्धा आम्ही चार्जेस घेतो 5 रुपये. म्हणजे प्रवाशाची ही लूटमार ही योग्य आहे का? अशा माणसांवरती कारवाई व्हायला पाहिजे का नाही पाहिजे? ST महामंडळ कशा झोपलेलं आहे का? आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ऑन MRP याच्यावरती 15 रुपये बॉटलचे रेट आहेत, मग हे लोक 20 रुपयाला काय विकतायत? बोला दादा, काय म्हणताय? बोला बोला, काय बोला?
ते आपलीच आहे. 15लाच विकतो आपण.
असू दे ना, मग काय झालं?
ऐक, इकडे ऐक.
नाही नाही नाही, मी त्यांना विचारलं तुम्हाला, म्हटलं ना 20 रुपयाला विकतोय मग.
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही, किती 15ला विकता का 20ला विकता?
ऐक, 15लाच विकतो आम्ही.
मग तुम्हाला कसं म्हणतो 20ला विकतोय?
ते तिथं कामाला लावलं.
कामाचा विषय नाहीये. मी दुसरे आणखी 10 जण घेतले, 10 जण मला सांगितले ते लोक 20 रुपयाला विकतायत, मग तुम्ही 20ला का विकता?
हो हो, बरं ठीक आहे. एक मिनिट ऐकून तर घ्या पहिले. ठीक आहे, ऐकून तर घ्या माझं. ऐकता का तुम्ही?
मी ऐकतो ना, मी ऐकायसाठीच बसलो.
आम्ही ते मी आहे तिथं मालक. 15लाच विकतो मी.
मालक, बरं, काय नाव तुमचं?
हा ऐका, शाहरुख पठाणी. ऐका आता, 15लाच विकतो आबा.
बरं,
आता मी ती चहा प्यायला गेलतो तर त्याला थांबून गेलतो.
हा, पण माझ्या पैसे आणखी दुसरे कमीत कमी 10 जण आहेत की त्यांना 20 रुपयाला बॉटल घेतली, तो मी दाखवू का?
हा,
या इकडे, तुम्हाला मी दाखवतो.
ते बाहेर विकते ना.
या इकडे, तुम्हाला मी दाखवतो ना.
ऐकून घ्या. हा, विकते विकते ते.
दादा पठान साहब इधर आओ मेरे साथ में, आपको मैं और दूसरे आपके कस्टमर बताता, उन्होंने आपके पास से 20 रुपए में बॉटल ली है बोल के.
ठीक है, इसके बाद 15 में बेच.
पर ये नहीं नहीं, ये गलत बात है ना. आप ऐसा 5-5 रुपए क्यों लूट रहे हैं? आप हराम चीज क्यों कर रहे हैं आप?
इसके बाद नहीं नहीं, इसके बाद
जब उसमें आपको मार्जिन निकलता है नहीं क्या? एक बॉटल के पीछे आपको 14-15 रुपए निकलते तो भी आप उसको बीच में क्यों बेच रहे?
15 में बेचते. सुनो आप मेरी बात.
भाई मेरे पास ना है, मेरे साथ में चलो ना, मैं आपको बताता ना, ये गलत बात है ना,
हाँ हो, बोला ठीक है ना, बेचते ना. बेचते हाँ. हो हो, ठीक है, गलत मान नहीं कर रहे हम. 15 में बेचते.
ये गलत है ना, तो ये गलत चीज क्यों कर रहे तुम?
नहीं करेंगे 15, ठीक है, नहीं करेंगे, 15 में बेचेंगे. चलो यार.
बघा भावांनो, आपल्या सिडको बस स्टँड वरती ग्राहकांची 5-5 रुपयांची कशी लुटमारी होती. आपण याच्या अगोदर मध्यस्थानी बस स्थानकावरती गेलो होतो, तिथले काही व्हिडिओ बघितले. त्याच्यानंतर आता आपल्या हा सिडकोचा बस स्टँडचा भाग आहे. तर भावांनो, अशा लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे का नाही पाहिजे हे तुम्ही ठरवा.
इथे 20.
कितीला घेतली? 20 रुपयाला घेतली का? बघा भावांनो, सिडको बस स्टँड वरती 15 रुपयाची बॉटल जे आहे ते कशी 20 रुपयाला विकतायत, म्हणजे ग्राहकांना कशी लुटमारी करतायत ते स्पष्टपणे दिसतंय. तर ST महामंडळ प्रशासन म्हणा किंवा जे कोणी असतील यांच्यावरती कारवाई करतील का?